अल्प पावसावर शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये, तालुका कृषी अधिकारी धनंजय शेटे यांचे आवाहन. तालुकाभरात जूनच्या पहिल्या आठवड्यात झालेल्या अल्प पावसामुळे तसेच मागील 3-4 दिवसात कमी जास्त प्रमाणात झालेल्या पावसामुळे तालुक्यातील काही शेतकऱ्यांनी खरीप हंगामाच्या सोयाबीन पेरणीची लगबग चालू केली आहे व शेतकऱ्यांची बी बियाण्यांची झुंबड उडत आहे. परंतु अल्प पावसावर पेरणी केल्यास हे शेतकऱ्यांसाठी आर्थिक नुकसानीचे ठरू शकते. दुबार पेरणीची वेळ येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी अल्प पावसाच्या भरोशावर पेरणीची घाई करू नये, असे आवाहन तालुका कृषी अधिकारी धनंजय शेटे यांनी केले आहे. याबाबत सविस्तर माहिती देताना त्यांनी सांगितले, पेरणीसाठी खरीप हंगामात शेतात भरपूर ओलावा किंवा 100 मिलीमीटर पाऊस झाल्यानंतरच पेरणी करावी. तसेच शेतकऱ्यांनी बियाण्याच्या उगवण क्षमतेनुसार बी बियाणे घ्यावे व बियाण्याची उगवण क्षमता तपासून घ्यावी. सोयाबीन बियाण्याची उगवण क्षमता तपासूनच लागवड करावी. खरीप सोयाबीन पिकात खोडमाशी, खोडकिड्यांचा प्रभाव टाळण्यासाठी विटावॅक्सिन ग्रॅम प्रति किलोसाठी वापरावे. पेरणी करत असताना 2 ते 4 सेंटीमीटर अंतरावरच करावे, जेणेकरून जास्त खोलात पेरणी झाल्यास त्याची उगवण क्षमतेवर परिणाम होऊ शकतो. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.